फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही इथं makarsankrati आहे, त्याच्यामुळे आम्ही आज लाडू बनवणार आहे तिळाचे. तर तिळाचे लाडू मी कसे बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आज मी इथं तिळाचे लाडू बनवायला घेतले आहे. तर इथं मी तीळ घेतलेली आहे. तीळ मी चांगली साफ करून घेतलेली आहे. जेवढी मी तीळ घेतली आहे तेवढा मी इथं गूळ पण घेतलेला आहे. कढई मी गरम केली आहे. इथं कढई तापली की त्याच्यामध्ये तीळ टाकायचा. कढई आमची तापलेली आहे, तर कढईमध्ये मी आता तीळ टाकत आहे. तीळ चांगला भाजून घ्यायचा आहे. तर तीळ चांगला भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी.
आटा.
तीळ भाजलं गेलं आहे आपल्या इथं. तर तीळ आपण कढईमधून बाहेर काढून घेऊया. आपण शेंगदाणे टाकणार आहोत. तर मी एवढे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे पण भाजून टाकायचे. त्याच कढईमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. पण कर. तर इथं आता मी गूळ घेतलेला आहे. गूळ चिक्कीचं घेतलेला आहे. तीळ पाव किलो आहे म्हणून गूळ पण मी पाव किलोच घेतलेला आहे. कढईमध्ये गूळ टाकून घेणार आहे. गूळ चिक्कीचंच घ्यायचं, नाहीतर लाडू व्यवस्थित वळता येत नाही. हो, थांब. कढई चांगली तापलेली आहे. गुळाला छानपैकी असं मेल्ट होऊ द्यायचं. हा चिक्कीचा गूळ आहे, त्याच्यामुळे खूपच जास्त कडक आहे. तर आता गूळ थोडं थोडं मेल्ट होत आला आहे. याला थोडा वेळ लागणार आहे. छानपैकी असं थोडं प्रेस करून घ्यायचं. लाल लाल झालं की याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचं आहे.
असा वितळत आला आहे मस्त. थोडे थोडे राहिलेले आहे, ते पण आपण मेल्ट करून घेऊया. तर गूळ आता मस्तपैकी वितळला आहे, तर त्यामध्ये आपण आता तीळ ॲड करून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा. त्याच्यामध्ये मी शेंगदाणे पण ॲड करून घेत आहे आता. थोडंसं मी इथं वेलची पावडर घेतली आहे जाडसर करून. मस्तपैकी झालं आहे इथं आता. खालतीवरती असं बराबर करून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी गॅस बंद करून घेतला आहे. कढई तशी गरम आहे, गॅस चालू नाही ठेवला तरी आता काही फरक पडत नाही. सगळं मी मिक्स करून घेत आहे इथं आता. शेंगदाणे, गूळ आणि वेलची छानपैकी अशी मिक्स करून घेतली आहे. तर कढई मी इथं लाडू वळायचे आहे तर खाली अशी काढून घेते. आता मी हाताला इथं चांगला तूप लावून घेतलेला आहे, कारण ते चिकटणार नाही. गरम आहे त्याच्यामुळे थोडं हळूहळूच करा लाडू. थोडं थोडं घ्यायचं आहे आणि असं दोन्ही हाताशी गोल गोल मळून घ्यायचं आहे. तर बघा असा मस्त लाडू तयार झालेला आहे. हाताला तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता. तर मी इथं तूप घेतलेलं आहे लावायला. छोटे छोटे लाडू आपण इथं वळून घेऊया. गरम आहे त्याच्यामुळे थोडं थोडंच असं हाताला हे करून घ्यायचं आहे, नाही तर चटके थोडे थोडे बसतात म्हणा. गरम गरमच आपण लाडू वळवून घेऊया, कारण थंड जर झालं तर लाडू अजिबात वळता येत नाही. तो पाक जो आहे पूर्ण कडक होऊन जातो गुळाचा, त्याच्यामुळे आपण गरम गरमच लाडू वळून घेऊया.
बनवणे झाले आहे. तर थोडी मदत माझ्या छोट्या मुलीनं पण केली आहे. तिने असे छोटे छोटे लाडू बनवलेले आहेत.
दाखव दाखव दाखव.
हे बघा, छोटे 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 लाडू तनिष्काने बनवलेले आहेत. तर लाडू आमचे इथं तयार आहे.
बाप.
हे बघा, आमचे लाडू तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि शेअर पण करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो. तोपर्यंत बाय सगळ्यांना.